नमस्कार. साहित्यवारीच्या रसयात्री सदरातील आजची गझल आकाश उजळले होते. गझलकार suresh bhat. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दाचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्याचे माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमलेन मला रडणेही, याचेच रडू आले की जमलेन मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नाचे अश्रूत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणाची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाशी भास कवळले होते, नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विजलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, आकाश उजळले होते.